भाऊ, काय सांगणार, आज उपोषणाला तुम्ही बसलेले, नेमक्या तुमच्या मागण्या काय आहेत?
आमच्या मागण्या अशा आहे, मागील 4 दिवसापासून मी विभागीय आयुक्त कार्यालय यांच्या कार्यालयासमोर मागील 4 दिवसापासून उपोषण करत आहे. तरीसुद्धा विभागीय आयुक्तातून आम्हाला कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही आणि कुठलंही पत्र मिळालं आजपर्यंत मिळालेलं नव्हतं. तर आमच्या मागण्या अशा आहे, सोयगाव तालुक्यातील संत ज्ञानेश्वर महाविद्यालय येथे कार्यरत पंकज युवराज शिंदे हे मागील कमीत कमी अंदाजे 18 वर्षापासून तिथं कार्यरत आहे आणि ज्यावेळेस त्यांची PhD पण नव्हती झाली त्यावेळेसच त्याच्या अगोदर त्यांना संस्था चालकाने जॉईन केलं आणि त्यांना पगार चालू केला आणि त्यांचं PhDचं संशोधन चालू असताना, अभ्यास चालू असताना, शिक्षण चालू असताना त्यांना कोणत्या बेसवर या संस्था चालकाने जॉब दिला, कोणत्या बेसवर या संस्था चालकाने नोकरी दिली आणि ती त्यांनी जी बोगस पदवी घेतली ती एका the global open university Nagaland येथून घेतलेली आहे. मुक्त विद्यापीठातून त्यांनी ती पदवी घेतलेली आहे, ती विकत आणलेली आहे त्यांनी. भूगोल हा विषय प्रॅक्टिकल आहे. भूगोल विषय प्रॅक्टिकल असल्यामुळे त्याचं प्रॅक्टिकल पूर्ण केल्याशिवाय ती पदवी घेता येत नाही. मुक्त विद्यापीठातून अशी कुठलीच पदवी भूगोल विषयाची घेता येत नाही. समजा सायन्स वगैरे असेल आपलं किंवा दुसरा एक पदवी असेल या प्रॅक्टिकल विषयाच्या, त्या नियमांना त्या चालत नाही. प्रॅक्टिकल केल्याशिवाय त्या पदव्या चालतच नाही. आणि तुम्ही जर घरी बसून बोगस पदव्या विकत आणू लागले व पैशाच्या भरवशावर शिक्षण संस्थाचालक तुम्हाला नोकरी लावत असेल पदव्या येण्याच्या अगोदरच शिक्षण चालू असतानाच, तर एक हा भ्रष्टाचार किती मोठा भ्रष्टाचार आहे हा. तर आमच्या मागण्या आहे, संबंधित शिक्षकावर, जो प्राध्यापक आहे त्याच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे, संस्थेची मान्यता रद्द करण्यात यावी, संस्थेवर संस्था चालकावर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच या 18 वर्षापासून जे आजपर्यंत त्या प्राध्यापकांनी पगार उचलली ती पगार पूर्ण व्याजासहित शासनाने वसूल करण्यात यावी, अशा आमच्या मागण्या आहे.
बरं, आता तुम्ही विभागात कार्यालयामध्ये गेलते, काय तुमची चर्चा झाली, काय आश्वासन भेटलं?
आता आमचं शिष्टमंडळ गेलं, तर मी इथं उपोषणाला बसलेलो आहे, मला जाता नाही आलं. त्यांनी आज निदर्शने केले.
2-3 दिवस सुट्ट्या आहेत म्हणून आणि त्यामुळे आम्ही कुठलीही प्रतिक्रिया करू शकत नाही. 3 दिवस गव्हर्नमेंट हॉलिडे आहे. त्याच्यानंतर आम्ही कुलगुरूला वगैरे बोलू, एक कमिटी मिटिंग ठेवू आणि त्यांनी एक ओसी दिली आम्हाला. 15 तारखेच्या नंतरच आम्ही ही एक ओसी दिली आहे, 15 तारखेच्या नंतरच आम्ही याच्यावर कारवाई करू शकतो म्हणून. तोपर्यंत तुम्हाला उपोषणाला बसायचं तर तुमची इच्छा, तुम्ही बसू शकता. आम्ही तुम्हाला पूर्ण प्रकारे सहाय्य करू. पहिले त्यांच्या डिग्री आहेत, मेन जे रजिस्टर आहेत त्यांना त्यांनी कॉल केला आणि सांगितलं की मेन पहिले आम्ही त्यांच्या चौकशी करू, ती जर आम्हाला एक चौकशीमध्ये बोगस डिग्री जर आहे भेटली तर मग आपण बाकीच्या एक प्रोसिजर वाईज सर्व गोष्टी करूयात. संस्था वगैरे जी आहे त्याची मान्यता कशी रद्द करायची, काय करायची, त्यांनी आम्हाला सहानुभूती दिली आणि 15 तारखेच्या नंतरच जी पण ॲक्शन घेता येईल ती 15 तारखेनंतर अहवाल देतील ते आम्हाला, त्या अहवालाच्या बेसिसवरच पुढचं काम होईल.
तुमच्या पक्ष संघटनेची भूमिका काय काय असणार आता इथून पुढं?
आता आम्ही ठरवूयात. आम्ही जस्ट तिथून आलोत. आम्ही आमच्या संस्थापक अध्यक्षांना बोलू काय करायचं आहे. आम्हाला मागण्या आमचं जर पूर्ण होत असेल तर आम्हाला उपोषण सोडायचं, पुन्हा जॉईन करायचं. एक कमिटीची डिस्कशन आमचं करूयात आणि त्याच्यानंतर त्याची भूमिका घेऊयात.
उपोषणात कितवा दिवस आहे आज?
चौथा दिवस आहे आजचा.
बरं, सरकारकडून आणि प्रशासनाकडून काय अपेक्षा आपल्याला?
एकच अपेक्षा आहे, बोगस डिग्री मुन्नाभाईला सस्पेंड करावं, त्याच्यानंतर त्यांची जी संस्था आहे त्यांची मान्यता रद्द करावी.
मागण्या मान्य न झाल्या तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
मागणं कसं आहे, आम्ही गुन्हा दाखल करू. मागणं कसं शासन आपलं
मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही आत्मदहन करणार.
ऑब्विसली आत्मदहन करणार.
आमची मागणी मान्य नाही झाली, आमची मागणी रास्त आहे. म्हणजे भूगोल हा विषय प्रॅक्टिकल असताना तुम्ही जरा त्या भूगोल विषयाला जरा तुम्ही ओपन युनिव्हर्सिटीमधून त्यांना जरा प्राधान्य देत असाल, आमचे जे होतकरू मुलं आहे यांच्या जागेवर एखादा होतकरू मुलगा ज्यांना जॉईन करावं, असे पैसा घेऊन आणि डिग्री विकत घेऊन असे भरपूरसे लोक आहेत. त्यामुळं आमच्या होतकरू
गोरगरीब लोकांना त्रास.
गरीब पोरांचं खच्चीकरण होत आहे. त्याच्यामुळं युवा वर्ग शिक्षणापासून दूर चालला हे त्याच्यातून दिसून येत आहे.
या विषयाचा घेऊन तुम्ही शिक्षणाधिकाऱ्यांना फोन वगैरे काही चर्चा झाली का तुमची?
नाही, त्यांना आम्ही निवेदन वगैरे सगळं दिलेलं आहे, त्याच्यावर चर्चा अजून झाली नाही. कुलगुरूला बी गेल्या 6 महिन्यापासून आम्ही त्यांचा फॉलोअप घेतो, कुलगुरू आम्हाला टाईमच देत नाही. मला तरी वाटतं कुलगुरूची आणि